Chandrakant Patil यांची उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका. ठाकरे मुख्यमंत्री असताना मंत्रालयात येत नव्हते, ते अपवादात्मक परिस्थितीत येतात हे लोकांना माहीत आहे. लोकशाहीत जोपर्यंत विरोधी पक्ष ॲक्टिव्ह राहत नाही तोपर्यंत सत्ताधारी पक्ष ठिकाणावर राहत नाही. चंद्रकांत पाटील. भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांची उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका झाली आहे. उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा मैदानात उतरले, यावर चंद्रकांत पाटील यांनी टीका केली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मंत्रालयात येत नव्हते, ते अपवादात्मक परिस्थितीत येतात हे लोकांना माहीत आहे. उद्धव ठाकरे यांनी तब्येतीकडे पाहावं, तसेच लोकशाहीत जोपर्यंत विरोधी पक्ष ॲक्टिव्ह राहत नाही तोपर्यंत सत्ताधारी पक्ष ठिकाणावर राहत नाही, त्यामुळे तुम्ही खूप ॲक्टिव्हिटी करा, आसूड उगारा. चंद्रकांत पाटील यांचा उद्धव ठाकरे आणि विरोधी पक्षांना सल्ला दिला आहे. ते SANGLI त भावे पुरस्कार कार्यक्रमात बोलत होते. केंद्राच्या पथकाला यायला उशीर झाला, मात्र त्यांनी मेजर पाहणी केली. आजकाल कशावरही निगेटिव्ह बोलायचं, सिस्टीमवर आघात करायचं, सिस्टीम मोडण्याचा प्रयत्न करायचा हा काहीतरी मोठा प्लॅन चाललेला आहे. निवडणूक आयोगावर बोलायचं, न्यायालयावर बोलायचं, सिस्टीम तोडण्याचा प्रयत्न चालला आहे आणि त्याचाच हा भाग आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांचा विरोधकांवर हल्लाबोल झालेला आहे. 10 नोव्हेंबरपर्यंतच्या मतदार यादी अंतिम धरण्याच्या जयंत पाटील यांच्या मागणीला भाजपा नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. जयंत पाटील यांची मागणी म्हणजे लोकशाहीमधील सिस्टीम तोडण्याचा प्रकार आहे. जर 10 नोव्हेंबरची यादी हवी असेल तर मग 10 डिसेंबरची, 10 जानेवारीची का नको? जयंत पाटील यांच्या मागणीला चंद्रकांत पाटील यांनी फटकारलं आहे.
ब्रँडिंग तसंच.
तुमचा पुन्हा एकदा नावाचा शब्द मला फार आवडला. याचा अर्थ ते नव्हते, ते पुन्हा एकदा उतरले. हां, मुख्यमंत्री असताना घरून राज्य चालवायचे, मंत्रालयात यायचे नाहीत. मग आता ते भाषणं करत होते, त्यांना कोणी म्हणाले काय भाषणं करतात, जा की रे बाबा. मग ते आता पुन्हा एकदा त्याच्या घरी 3 अंडर पुन्हा एकदा रणांगणात उतरले. लोकांनाही माहिती आहे की हे प्रासंगिकच येतात. हां, आता त्यांनी या सगळ्या तब्येतीच्या स्थितीत बिचाऱ्याने किती काम करावं. आदित्यला त्यांनी प्रोजेक्ट केला आहे, तेही त्यांच्या मागोमाग फिरत आहेत. हे बघा, लोकशाहीमध्ये जोपर्यंत विरोधी पक्ष ॲक्टिव्ह राहत नाही तोपर्यंत सत्ताधारी पक्ष ठिकाणावर राहत नाही. त्यामुळे ह्याने खूप ॲक्टिव्हिटी केली पाहिजे, खूप आसूड ओढले पाहिजेत. मग आम्ही पण आत्मपरीक्षण करू, ए बाबा रे काय झालं रे, ते का असं म्हणाले. कारण माणूस जेव्हा म्हणतो तेव्हा काहीतरीच असतं ना, म्हणतो ना की धूर येतोय म्हणजे कुठे आग आहे असं आहे. चला.
निवडणूक आयोगानं 10 नोव्हेंबरपर्यंत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.